मला.
सबस्क्राईब.
सरप्राईज करा.
सरप्राईज नाही बाळा, सबस्क्राईब.
सरप्राईज करा.
<laughs> सरप्राईज.
पप्पा, तुम्हाला की माझ्या येत आहे.
काय?
म्हणा की मला.
अगं काय चिवड्या, काय?
कोणाच्या येत आहे?
दिदे.
मला म्हणताय दिदे.
आ?
मला म्हणताय दिदे ती.
अयो अयो अयो. काय, मम्मी कुठे गेली? चिव, मम्मी कुठे गेली? मम्मी कुठे गेली?
बाबा.
चिवड्या, ए चिवड्या, मम्मी गेली बाजार आणायला. बाजारला आलो इकडं. बरे, आज कसला व्हिडिओ घेतला आपण?
डॉक्टरचा.
डॉक्टरचा घेतला व्हिडिओ. हा, आता घरी गेल्यावर त्यांना ड्रेस घालून दाव ना का?
दोन दोन.
ड्रेस घालून दावा. तर आम्ही एक डॉक्टरवर व्हिडिओ बनवलेला आहे. परी बनली डॉक्टर है ना? आणि पेशंट कसलं? पेशंट कसलं?
तुम्ही.
दारुड्या, पप्पा दारुड्या आहे ना बाळा? तर परीचा म्हणजे आजारी बी आहे थोडीशी. तिला काय झालं होतं ते उन्हामुळे एकदा उलटी झाली, जरा अशक्तपणा. आपल्याला काय आणायचं आहे पिलू?
नारळ पाणी.
नारळ पाणी. तीन नारळ पाणी पिली परी, लय आवडतं आहे ना? आता अजून किती पिणार तू?
आपल्या त्या नारळाच्या झाडाला तीन आलेत नारळ.
तीन नाही बाळा, सहा आहेत, सहा.
ते मोठं व्हायला लागल्यात पाणी.
आणि चिवड्या, तुला किती प्यायचं नारळ पाणी? चिवड्या नारळ पाणी पित नाही, एक घोट पिला लगे नको नकोच म्हणतो. काय आ काय? नाही नाही. दीदी कुठं आहे? आ? काय?
ताई म्हणते मला.
काय?
ताई म्हणते मला.
ताई म्हणतय दीदी. हे चिवड्या, हो.
बाबा, काय डोक्याला लागलं होतं
आ?
बाबा.
हा.
काल डोक्याला लागलं होतं, दुखतंय.
अयो अयो, बेजारले करायला लागले, वळवळ करायला लागलं. तर मित्रांनो, घरी गेल्यावर ड्रेस दाखवतो परीला कसा घातलाय ती. ड्रेस आणलाय डॉक्टरचा. इंजेक्शन हाय, अजून काय आहे?
टोपी बी आहे.
अजून?
अजून हातात आहे.
अजून?
आणि काय?
आणि ती ते तसला मास्क. नाही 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 चावत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ड्रेस घातल्यावर परी कशी दिसते डॉक्टरचा आणि व्हिडिओ नक्की येतो त्याचा. प्रगती गावर यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ येतो.
मोठं आहे कुत्रं.
बरं बरं, पाणी प्यायला ताण लागली त्याला.
गायनं उडवलं असतं तुला म्हणजे काय विषय, तुझा पत्ताच कट होता म्हणायचा आज. तर चला मित्रांनो, झालं भाजीला घेतलंय. तोंड बघा किती घामून झालंय. आम्ही इथं उकडून उकडून मरायला लागलोय. चला धरायला, चला भाजीला घेतलं. चला आता घरी गेल्यावर दाखवतो परीचा डॉक्टरचा ड्रेस. आता काय घ्यायचं? नारळ पाणी. किती घ्यायचे? दोन. लय आवडतं ना? बरं तीन घे. चल चला.
माझा हात किती आहे?
तुला दोनच आहेत की.
किती काय आहे?
हा, बरं चला. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला मी बोललो होतो की परीला डॉक्टरसाठी एक ड्रेस आणलेला आहे. तर तो व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट झाला आहे. ह्या व्हिडिओला थोडा उशीर झाला. तर कसा ड्रेस आहे, आम्ही काय काय साहित्य मागवलं आहे ऑनलाईन ते दाखवतो. तर एक बॉक्स काय भेटला नाही बघा. आणि जर तुम्हाला तो कॉमेडी व्हिडिओ बघायचा असेल तर मी ID mention करतोय, @PragatiGaware असं तुम्हाला दिसेलच तिथं खाली टायटलच्या पुढं. तर जाऊन बघा, परी बनली डॉक्टर आणि दारोड्या पेशंट असं नाव आहे त्याचं. तर आता चला मी तुम्हाला दाखवतो परीनं घातलाय ड्रेस.
ए, अजून घालायचंय.
अजून घालायचं आहे का?
गुड्याच लावते आता तर.
गुंड्याच लावती का?
हा.
अजून नाही घातला? तुझं सगळं सामान धावतेस ना?
लाव बाबा गुड्डी.
ते काय आहे?
टोपी.
टोपी घाल बरं.
आम्ही भेट नाही, जुटा घातलाय म्हणून.
जुट्टा घातलाय म्हणून बसत नाही हा? बरं राहून दे, ठेव बाजूला. ते काय?
मास्क.
मास्क येतं घालाय. अजून अजून काय काय आहे तुझं डॉक्टरचं? आहा, कसं घालायचं दावते का त्यांना? तसं चेक करायचं म्हणलं कसं करणार? हा, आणि ते हातात घेऊन कसं करायचं? असं चेक करायचं ना?
आई.
चालू आहे का? कोणाकोणाला चेक करते? पहिल्यांदा मम्मीचा मेंदू चेक कर आधी. मेंदू आहे का मम्मीला?
तुम्हाला आहे ना?
हा.
तुम्हाला.
मला मेंदू आहे तो विषय नाही, पण तुझ्या मेंदू पहिला चेक कर बाळा. पहिला मम्मीचा मेंदू चेक कर बघ, लय महत्वाची गोष्ट आहे.
इंजेक्शन.
काय आहे ती?
इंजेक्शन.
इंजेक्शन. आणि सुई?
सुई नाही.
सुई दिली नाही काय? हा?
आलीच नाही सुई.
आलीच नाही हा? आली असती तर तू 100% कोणाला तरी इंजेक्शनच दिलं असतं. अजून काय आहे?
अजून थांबा.
अजून आहे काय? आणि ठेवा बाजूला. चला काय अजून दाखवा.
मास्क, हँड ग्लोव्ह.
हे आहेत
हाताच.
हाताचं.
हाताचं.
हाताचं नाही म्हणतात त्याला, काय म्हणतात?
Hand gloves.
Hand gloves.
Gloves.
आणि तर बरं चला आता घे ते स्टेथोस्कोप आणि आपलं पहिलं मम्मीला घे.
तिला चेक कर मेंदू कुठल्या आहे, कुठं कुठल्या कोपऱ्यात आहे.
पहिला पप्पाचाच कर चेक, गुडघ्यात आहे का डोक्यात आहे मेंदू.
होय.
हम्म.
तुमच्याच आधी करणार आहे.
माझा वा वा वा, मायली की सेम टू सेम आहेत हा.
ऐ,
मग ती कशी लिहिली हो?
हां, तो स्क्रिप्ट कशी लिहिली? कशी लिहिली स्क्रिप्ट?
कशी?
मम्मी.
मागं पुढं मागं पुढं मागं पुढं.
मागं पुढे नाही लिहिलं.
मग कशी लिहिली?
माझं कर ग.
तसं नसतंय, जशी आहे तशी लिहिली.
घाल. घाल.
जशी आहे तशी लिहिली. परे, मी काय म्हणतोय, त्या आधी मम्मीचा मेंदू चेक ग, कुठं ते शरीराच्या कुठल्या भागात आहे बघ बरं.
काय? ही आहे.
हा.
हो का, ही आहे मार्क्स.
मास्क ना ते हँड ग्लोव्ज ना बाळा.
काय?
चल, काय तुम्ही बोला ना, झालं, बाय बाय कर.
हो का, ही आहे.
त्यांना म्हण माझा व्हिडिओ बघायचा असेल तर
ही आहे.
प्रगती गावारी चॅनलला जावा.
हां बोल, माझा व्हिडिओ बघायचा असेल तर
ही आहे. ही नुसतं मांडून मी म्हणायला लागले.
सगळं मांडून म्हणती, सगळं ठेवते का असं? बरं चालतंय.
ही, हं?
आता म्हण.
थांब, तिला ठेवून दे आधी. हां ओके.
ही एका पिवळा.
ऑपरेशन करताना ठेवतात.
हां चालतंय बाळा, बास की बाळा, कवर ठेवते त्याला हातरून. हां चला बोला.
Bye bye.
Like करा,
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा,
आणि दुसरं काय? सबस्क्राईब.
सरप्राईज करा.
सरप्राईज नाही बाळा, सबस्क्राईब.
सरप्राईज करा.
<laughs> सरप्राईज करा पिलो. आणि व्हिडिओ कॉमेडी बघायचा असेल तर
प्रगती गावारी चॅनलला सबस्क्राईब करा.
प्रगती गवारेच्या चॅनलला लिंक करा.
<laughs> प्रगती गावरे यूट्यूब चॅनलला जाऊन भेट द्या म्हणायचं. माझा परी बनली डॉक्टर कॉमेडी व्हिडिओ तयार केलेला आहे. बोल की.
थांबाय.
इंजेक्शन सुई जर असते तर काय खरं नाही, तू काहीतरी आगाव कुठाना केला असता.
<laughs>
बरंच झालं देत नाहीत तीच. चल ओके, बाय बाय कर.
बाय बाय, टाटा, एकटी गोडवात. <laughs>